आपल्याला इथे दिलेला प्रश्न आहे, एका दिवशी दूध विक्री केंद्रावरून 50 ग्राहकांना वितरित केलेल्या दुधाची वारंवारता वितरण सारणी दिलेली आहे. त्यावरून वितरित केलेल्या दुधाचा मध्य सरळ पद्धतीने काढा. आपल्याला इथे जी वारंवारता वितरण सारणी दिलेली आहे त्यावरून दुधाचा मध्य शोधायचा आहे आणि हा मध्य शोधण्यासाठी सरळ पद्धतीचा वापर करायचा आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, सरळ पद्धतीचा जिथे वापर करायचा असतो तिथे आपल्याला 4 कॉलम असणारं एक टेबल तयार करायचं असतं, एक सारणी तयार करायची असते, ज्यामध्ये पहिला कॉलम असतो वर्गचा, त्यानंतर वर्गमध्य, त्यानंतर वारंवारता आणि सर्वात शेवटी वर्गमध्य व वारंवारता यांचा गुणाकार. तर मी इथे अगोदरच टेबल तयार करून घेतलेला आहे आणि जो वर्ग आहे त्यामध्ये जी दुधाची वितरण मर्यादा दिलेली आहे 1 ते 2, 2 ते 3, 3 ते 4, ती मर्यादा इथे लिहून घेतलेली आहे आणि वारंवारतामध्ये ग्राहक संख्या लिहून घेतलेली आहे. तर मग आता आपण काय करूयात, वर्गमध्य शोधूयात. तर हा वर्गमध्य कसा शोधायचा, तर जी वर्गाची मर्यादा आहे, जी खालील मर्यादा आणि वरील मर्यादा या दोघांची करायची बेरीज, म्हणजे 1 आणि 2 या दोघांची बेरीज केली, उत्तर आलं 3. या 3ला 2 ने भाग द्यायचा, उत्तर आलं 1.5. तर हा झाला वर्गमध्य. इथे आपण वर्गमध्य लिहून घेऊयात. तर ही झाली पहिली पद्धत, ज्यामध्ये आपण बेरीज केली, नंतर त्यांचा भागाकार केला आणि आपण वर्गमध्य शोधला. किंवा आपण काय करू शकतो, तर वर्गाची जी खालील मर्यादा आणि वरील मर्यादा आहे या दोघांच्या मध्यभागी जी संख्या आहे तो देखील आपण वर्गमध्य म्हणून लिहू शकतो. जसं की 2 आणि 3 या दोघांच्याही मध्ये 2.5 आहे, 3 आणि 4 या दोघांच्या मध्ये 3.5 आहे, 4 आणि 5 या दोघांच्या मध्ये 4.5 आहे आणि 5 6 या दोघांच्या मध्ये 5.5 आहे. तर बघा, तुम्ही अशा पद्धतीने देखील डायरेक्टली वर्गमध्य लिहू शकता आणि हे जर तुम्हाला जमत नसेल तर मात्र तुम्हाला बेरीज नंतर भागाकार अशा पद्धतीने वर्गमध्य शोधावा लागेल. चला, वर्गमध्य शोधून झाले. आता आपण काय करूयात, वारंवारता ह्या कॉलममध्ये येऊयात. तर इथे वारंवारता जी आहे ती FI या अक्षराने दाखवायची आहे आणि ह्या वारंवारतामध्ये मी ग्राहक संख्या अगोदरच लिहून घेतलेली आहे. आता आपण काय करूयात, याची बेरीज करूयात आणि ही बेरीज समेशन ऑफ FI ह्या अक्षरांनी दाखवली जाते. चला आपण ही बेरीज करूयात. 7 आणि 3 10, 10 आणि 7 17, 17 आणि 3 20, 20 चे 0 लिहिला, हातचे आले 2, 2 आणि 1 3, 3 आणि 1 4, 4 आणि 1 5, इथे लिहिलं 5, म्हणजे हे उत्तर मिळालं 50. तर आपल्याला ग्राहक संख्या इथे एकूण 50 मिळाली आणि प्रश्नामध्ये देखील आपल्याला ग्राहक संख्या 50 सांगितलेली आहे. याचा अर्थ आपलं समेशन ऑफ FI बरोबर आहे. आता सर्वात शेवटच्या कॉलममध्ये वर्गमध्य व वारंवारता यांचा गुणाकार करायचा आहे, जो XI FI ह्या अक्षरांनी दाखवायचा. तर बघा, 1.5 गुणिले 17 असा आपल्याला गुणाकार करायचा आहे. तर बाजूला करून पाहूयात, 17 गुणिले 1.5. मग इथे आपण काय करूयात, डायरेक्टली 15 ने गुणाकार करूयात. 15 7 105, त्याचे लिहिले 5, हातचे आले 10, 15 एके 15 आणि 10 25, इथे लिहिलं 25. त्यानंतर हे एका स्थानानंतर दशांश चिन्ह आहे ते लिहिलं, म्हणजे इथे उत्तर मिळालं आपल्याला 25.5. मग इथे लिहायचं आहे 25.5. त्याच पद्धतीने आता आपण सर्व गुणाकार करायचे. 2.5 गुणिले 13. मग काय करूयात आपण 25ने गुणाकार करूयात. 25 त्रिक 75, हातचे आले 7, त्यानंतर 25 एके 25 आणि 7 32, म्हणून इथे 325 झालं. मात्र दशांश चिन्ह एका स्थानानंतर आहे ते लिहिलं म्हणजे 32.5. पुढे 3.5 गुणिले 10, मग इथे 10ने गुणाकार करायचा आहे म्हणजे दशांश चिन्ह एक अंक मागे सरकेल, मग इथे उत्तर आलं 35, पॉईंट शून्य लिहिण्याची गरज नाही. त्यानंतर 4.5 गुणिले 7, मग इथे काय होईल बघा, 7 5 35, 35चे 5 लिहिले, हातचे आले 3, 7 चोक 28 आणि 3 31, एका स्थानानंतर दशांश चिन्ह म्हणून 31.5. आणि सर्वात शेवटी 5.5 गुणिले 3, मग इथे काय होणार बघा, तर 55 त्रिक 165, इथे 165 लिहिलं आणि एका स्थानानंतर दशांश चिन्ह म्हणून 16.5. इतकं झालं. आता इथे देखील आपल्याला काय करायचं आहे तर बेरीज करायची आहे आणि ही बेरीज समेशन ऑफ XI FI या अक्षरांनी दाखवायची. चला बेरीज करूयात. 5 अधिक 5 10, 10 अधिक 5 15, 15 अधिक 5 20, 20चं 0 लिहिलं, हातचे आले 2. आता पुढची बेरीज करण्या अगोदर आपण दशांश चिन्ह लिहून घेऊयात. हातचे 2 आले होते ते 2 आणि हे 5 7 झाले, 7 अधिक 2 9, 9 अधिक 5 14, 14 अधिक 1 15, 15 अधिक 6 21, 21चा 1 लिहिला, हातचे आले 2, 2 अधिक 2 4, 4 आणि 3 7, 7 आणि 3 10, 10 आणि 3 13, 13 आणि 1 14. मग इथे लिहिलं 14. तर इथे उत्तर किती मिळालं आपल्याला 141. मग आता आपण काय करूयात तर मध्य शोधूयात. मग मध्य शोधण्यासाठी काय करायचं तर मध्याचं जे सूत्र आहे ते लिहूया. तर सरळ पद्धतीमध्ये मध्य शोधण्यासाठी सूत्र आहे समेशन ऑफ XI FI छेद समेशन ऑफ FI. मग आपल्याकडे ह्या दोन्ही किमती आहेत त्या किमती भरूयात. तर काय होईल बघा, समेशन ऑफ XI FI ची किंमत आहे 141 छेद समेशन ऑफ FI ची किंमत आहे 50. मग आता हा भागाकार आपण बाजूला करून पाहूयात. भागाकार काय होईल तर 141ला आपण 50ने भाग द्यायचा आहे. तर बघा 50 दुणे 100, हे 100 जर वजा केले तर राहिले 41. मग 41ला 50ने भाग जात नाही, मग दशांश चिन्ह इथे घ्यायचं आणि ह्यावर एक शून्य वाढवायचं. 50 आठा 400, मग 400 वजा केले राहिले 10, 10वर पुन्हा एक शून्य घेतलं, 50 दुणे 100, हे 100 वजा केलं राहिलं 0. मग आपल्याला उत्तर काय मिळालं 2.82. मग ते उत्तर अगोदर लिहून घेऊयात, बरोबर 2.82. आणि हे जे रफ वर्क होतं ते आपण डिलीट करूया.
आता बघा, आपल्याला मध्य मिळाला, मात्र या मध्यला एकक लिहायचं आहे. मग एकक काय लिहायचं, तर वितरण जे आहे दुधाचं वितरण आहे लिटरमध्ये, म्हणजे याचं एकक येईल लिटर. तर दुधाचा मध्य किती मिळाला आपल्याला? 2.82 लिटर. मग हेच उत्तर आता आपण शब्दात लिहूयात. म्हणून वितरित केलेल्या दुधाचा मध्य 2.82 लिटर आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपलं हे उदाहरण सोडवून झालेलं आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल तर या व्हिडिओला आठवणीने लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. जर इयत्ता 10वीच्या इतर व्हिडिओच्या लिंक तुम्हाला व्हॉट्सअपवर पाहिजे असतील तर माझ्या व्हॉट्सअप नंबरवर इयत्ता 10वी असा मेसेज करा, मी तुम्हाला सर्व लिंक व्हॉट्सअपवर पाठवेन. तर या व्हिडिओमध्ये आपण इथे थांबूयात, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.